आता साडी मिळणार आहे.
लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी.
एका महिलेला दरवर्षी एक साडी मिळणार आहे. शिधापत्रिकाधारक कुटुंबातील आता महिलेला दरवर्षी एक साडी मिळणार आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारने आणखी एक गिफ्ट दिलाय. लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा एकदा गिफ्ट मिळणार आहे. दरवर्षी शिधापत्रिका धारक कुटुंबातील महिलेला आता साडी मिळणार आहे. लाडक्या बहीण योजनेद्वारे दीड हजार रुपये महिले महिलांना देण्यात येत आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा देखील सरकारला झाला होता आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू करून महायुतीला मोठं यश पदरात पाडता आलं. यावर महाविकास आघाडी आक्रमक देखील वेळोवेळी झालेली पाहायला मिळाली. आता लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा एकदा गिफ्ट मिळतंय. दरवर्षी एक साडी या महिलांना मिळणार आहे. शिधापत्रिका धारक कुटुंबातील महिलांना ही साडी मिळणार आहे. त्यामुळे अर्थातच पुन्हा एकदा महाविकास आघाडी आक्रमक होण्याची चिन्ह दिसतायत.
त्यातनं आल्यावरती कळतच आहे. तर या योजनेचाही नक्कीच फायदा होईल. एक बाई म्हणून, स्त्री म्हणून साडी ही प्रत्येकाला आवडतेच. त्यामुळे एक अशी योजना की जी बहिणींना साडी देणं ही अतिशय सुंदर आहे, कल्पनाच सुंदर आहे. त्यामुळे नक्की सरकारला या योजनेचा फायदा होईल असं मला पर्सनली वाटतंय.
आम्हाला खुशी वाटते. मग सगळं पैसे मिळालं आम्हाला, पहिल्यापासून हप्ते मिळाले तर साडी भेटणार आहे, मग आम्हाला लय खुशी होणार आहे. सरकार चांगलं काम करतंय या, आमच्यासाठी चांगलं आहे सरकार हे.
कसं वाटतं म्हणजे खुशी वाटते साडी
खुशी वाटते आम्हाला, चांगलं वाटतंय, आमच्यासाठी चांगलं सरकार आहे.
आता साडी भेटणार आहे.
साडी भेटणार आहे मग तर लय खुशी होणार आहे आम्हाला.
साडी मिळणार आहे ती बरं छान वाटतंय की सरकार यावं, सग सगळ्यांना मदत करावी हीच इच्छा आहे आमची. हे सरकार आलं आ, यायला पाहिजे चांगलं, सगळ्यांना मदत करतंय, गोरगरिबांची मदत करतंय, चांगली गोष्ट आहे.
सरकारनं चांगलं केलंय, चांगली मदत दिली, बायकांची आनंद आहे, खुशी आहे. सरकार ही चांगलं आहे, कधी ना पडलं पाहिजे. सरकार मदत करते गोरगरिबाची, चांगली मदत करते, चांगलं आहे सरकार.
साडी भेटणार आहे कसं?
साडी भेटणार आहे तर बाया खुश लयच होणार आहे. हे सरकारच पडत नसतं, सरकारनं लय फायदा केला माणसाचा, गोरगरिबाला चांगला आहे सरकार.
लाडक्या बहिणीला आता सरकार एक साडी गिफ्ट देणार आहे. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि ज्यांच्याकडं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे आणि त्या रेशन कार्डवर महिलांचं नाव आहे, तर एका कुटुंबाला लाडकीला वर्षाला एक साडी गिफ्ट दिली जाणार आहे. आता ही साडी तुम्हाला किती दिवसांनी मिळणार आहे, कधी मिळणार आहे किंवा आठव्या हप्त्यापर्यंत मिळणार आहे का, ही सविस्तर जी माहिती आहे अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की मिळेल. परंतु तुर्तास सरकारने आता जाहीर केलेलं आहे की लाडक्या बहिणीला सरकारकडून मोठं गिफ्ट आणि प्रतिवर्षी पिवळं रेशन कार्डवाल्या महिला असतील, त्यासोबत केशरी रेशन कार्डवाल्या महिला असतील, यांना सरकारकडून आता एक साडी गिफ्ट.